नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी संतोष वाळके, तालुका कृषी अधिकारी कारंजा. यावर्षी पाऊस खूप चांगला झाला आणि त्यामुळे रब्बी हंगामसुद्धा चांगला जाईल अशी आशा वाटते. सोयाबीन काढणीनंतर आता आपली हरभरा पीक पेरायची लगबग सुरू झाली. आपल्या भागातलं हरभरा हे एक महत्त्वाचं पीक. तसं पाहिलं तर हरभरा पीक हे काही आपल्यासाठी नवीन नाही, परंतु हरभरा पिकामध्ये जी उत्पादन क्षमता आहे त्यानुसार आपल्याला पिकतं का? पिकत नसेल तर नेमकं आपलं काय चुकतं? आपल्या लागवड खर्चानुसार उत्पादन मिळतं का? कृषी विद्यापीठ सांगतात तेवढं जर आपल्या शेतामध्ये पिकत नसेल तर त्याला काय कारण आहे? शेतकरी बंधूंनो, हरभरा पिकाचं उत्पादन कमी येण्याची अनेक कारणं आहेत, परंतु आपल्यापैकी अनेक जण ही कारणं समजून न घेता, त्यामागचं शास्त्र समजून न घेता जास्त उत्पादनासाठी रासायनिक खत व कीटनाशकाचा अतिवापर करत आहेत. त्यामुळे लागवड खर्च वाढून निव्वळ उत्पन्न मात्र कमी होत आहे. आणि असंच पुढे चालू ठेवलं तर त्यामुळे उत्पादन खर्च तर वाढेल, शिवाय जमीनसुद्धा निर्जीव होत जातील. शेती एक शास्त्र आहे आणि ते समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे आज आपण सर्वात महत्त्वाचं तंत्र ज्याचा हरभरा पीक उत्पादनाशी डायरेक्ट संबंध आहे त्याबाबत चर्चा करू. हरभरा पिकाचं भरघोस उत्पादन येण्यासाठी सर्वात महत्त्वाचं असतं हेक्टरी 3,33,000 झाडांची संख्या योग्य अंतरावर असणं, तरच भरघोस उत्पादन येतं. अन्यथा कितीही खत दिलं, कितीही कीटनाशकाच्या फवारण्या केल्या, पाणी वेळेवर दिलं तरी अपेक्षित उत्पादन येत नाही. आपण म्हणाल, आम्ही तर कृषी विद्यापीठाच्या शिफारशीनुसार हेक्टरी 75 किलो बियाणे पेरतो, म्हणजे हेक्टरी किती दाणे? तर 5 लाख. त्यापैकी 85% म्हणजे 4.25 लाख दाणे उगवतात. आपल्याला आवश्यकता असते 3,33,000 झाडांची, परंतु प्रत्यक्ष शेतावर 4.25 लाख झाडे संख्या असूनही काही ठिकाणी खाडे पडलेले दिसतात, तर काही ठिकाणी जास्त झाडाची संख्या असते. झाडे संख्या जास्त झाली तर झाडाची शाकीय वाढ मोठ्या प्रमाणात होते. आता आपल्या लक्षात आलं असेल की काही ठिकाणी जास्त झाडे संख्या असल्यामुळे त्याचा उत्पादनावर वाईट परिणाम होतो आणि काही ठिकाणी खाडे पडल्यामुळे रान खाली राहतं आणि त्यामुळे उत्पादन कमी येतं. जर झाडे संख्या कमी जास्त असेल तर इतर कोणतेही उत्पादन वाढीचे तंत्रज्ञान वापरले, कितीही कीड नियंत्रण केलं किंवा अन्नद्रव्य व्यवस्थापन केलं तरीही अपेक्षित उत्पादन मिळत नाही. त्यामुळे आता आपण पाहू झाडाची योग्य संख्या राहण्यासाठी काय करावं लागेल. तर सर्वात पहिले पेरणीपूर्वी बियाण्याची उगवणशक्ती तपासावी. त्यासाठी 100 दाणे जमिनीत पेरून किती उगवले ते पाहू शकता, किंवा हरभरा दाणे पाण्यात भिजून ओल्या गोणपाटात ठेवल्यास किती दाणे निरोगीपणे उगवले हे आपण पाहू शकता. आणि ते 85%च्या वर असेल तर बियाणे पेरणी योग्य आहे असं समजावं.
त्यापेक्षा कमी असल्यास झाडाची संख्या कमी मिळेल व खाडे राहतील. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे बियाण्याला पेरणीपूर्वी ट्रायकोडर्माची 5 ग्रॅम प्रति किलो याप्रमाणे बीज प्रक्रिया करावी. त्यामुळे मर रोगाला हरभरा बळी पडणार नाही व झाडाची योग्य संख्या राखल्या जाते. अन्यथा मर रोगामुळे अनेक खाडे पडून रान खाली राहतं. ट्रायकोडर्माची बीज प्रक्रिया केल्यानंतर बियाण्याला रायझोबियम व PSB प्रत्येकी 25 ग्रॅम प्रति किलो याप्रमाणे जैविक खताची सुद्धा बीज प्रक्रिया करायची. झाडाचं मुख्य अन्न म्हणजे नत्र व स्फुरद. नत्र व स्फुरदाचं स्थिरीकरण करून हरभरा पिकाला पुरवण्याचं काम हे जीवाणू करतात. त्यामुळे रासायनिक खतावरील खर्चसुद्धा कमी होऊन उत्पादन वाढतं. तिसरं आणि अतिशय महत्त्वाचं तंत्र म्हणजे BBF यंत्राद्वारे उताराला आडवी पेरणी करणं. BBF यंत्राद्वारे पेरणी केली तर बियाणे योग्य अंतरावर आणि योग्य खोलीवर पडतं. शेतकरी मित्रांनो, एखाद्या वेळेस अवकाळी पाऊस येतो किंवा स्प्रिंकलरने पाणी देतो तेव्हासुद्धा सर्व रान भिजवताना काही ठिकाणी जास्तीचं पाणी दिलं जाते. पाणी जास्त झालं तर हरभरा मर रोगाला बळी पडून त्या ठिकाणी रान खाली राहतं. मात्र BBFने पेरणी केल्यामुळे ते जास्तीचं पाणी झाडाजवळ न साचता सरीमध्ये जाते, तसेच ते परत वरंब्यामध्ये ओलाव्याच्या स्वरूपात साठवले जाते. त्यामुळे हरभरा मर रोगाला बळी न पडता झाडाची संख्या योग्य राहते. हरभऱ्याच्या दोन ओळीतील अंतर 30 सेंटीमीटर आणि दोन झाडातील अंतर 10 सेंटीमीटर असावं अशी कृषी विद्यापीठाची शिफारस आहे. पाण्याची व्यवस्था असेल तर पेरणीपूर्वी पाणी दिलं आणि वापसा आल्यानंतर पेरणी केली तर कधीही चांगलं. तसंच ट्रॅक्टरने पेरणी करताना अनुभवी ड्रायव्हरमार्फत पेरणी करावी. शिवाय पेरणी करताना ट्रॅक्टरचा स्पीड 5 किलोमीटर प्रति तास ठेवावा. चौथी महत्त्वाची गोष्ट की ज्या ठिकाणी झाडे संख्या जास्त आहे त्याची विरळणी करावी. 20-25 दिवसात विरळणी केलेल्या हरभऱ्याची ओली किंवा वाळवून त्याची भाजी म्हणून शहरात विक्री केली तर विरळणीचा खर्च त्यामधून निघू शकतो. शेवटची बाब म्हणजे ज्या ठिकाणी बियाणं न निघाल्यामुळे खाडे वाटत असेल त्या ठिकाणी लगेच आधीच एक दिवस भिजवून व गोणपटात बांधून ठेवून फुगलेले बियाणे टोकून लावावे. त्यामुळे रान खाली राहणार नाही. शिवाय ओलवलेल्या बियाणामुळे पिकाच्या कालावधीमध्ये जास्त गॅप राहणार नाही. शेतकरी बंधूंनो, आज आपण हरभरा पिकाच्या भरघोस उत्पादनासाठी एक अत्यंत महत्त्वाचं तंत्र पाहिलं. पुढच्या भागात पुन्हा भेटू एका नवीन माहितीसह. धन्यवाद.